बोल एकानं वाळ चंदन ही चंदन
चला आता.
काका चालला सोडवायला.
उजली घेतल्या त्यांनी दिलीच नाही तुला.
दिलीच ना.
ही ही वेगळं आहे का मग?
ही वेगळी चंदन आहे.
ही चंदन आहे.
ही का
हम्म.
वास किती भारी.
हम्म.
ओतल्या ओतल्या लय गार होत आता.
हम्म.
हम्म.
कशी मिठी चालली, कशी मिठी चालली ग.
<laughs>
तिन्ही पण कॅमेरा बंद कर.
काय खरं नाही राव, काय राव.
अरे काय काय
धर तुला,
हा? अहो, चाललाय ना
हो,
धर की तुला.
आता तुम्ही.
तिकडून यशमा, इकडून ही.
लाडावायचं की
हा?
मी म्हणलं काढाव तर मला
सोडायला.
तुम्ही आता जाता जाता काढा की.
तुम्ही लागा मला नंबरच येऊन द्यायना.
साऱ्या रस्त्याने साऱ्या
चंदन धर चंदन.
हम्म.
रस्त्याने काढा आणि लवकर माघारी या.
ते म्हणते आजच्या दिवस राहत,
पडतान बघा आता.
आ, पाया पडा तिच्या इकडं.
हम्म. पडायचं की.
पाया पडा पाया पडा सगळेजण
आजच्या दिवस राहतो म्हणते.
कुठं निघाली असलं गोंधळावरून?
पाया पडा.
निघून
आई नकाशा फाडू नको, मी हुडकून दमलो हिथं
काका चालल्या सोडवायला.
मोटर चालू केली ग मी.
काय
नकाशा.
नाही ते ह्याच्या खाली मावशीने घालून ठेवलं. काका चालल्या सोडवायला स्कूटी.
फाडू नको फाडू नको.
नाही थोडी
फाटला हो.
नाही फाटला.
नाही फाटलं.
नाही फाटला.
नाही फसला ते मी बाहेर काढलंय सोपा ते हे करायला.
ती नीट ठेवू का ह्या खोलीत आल्यावर?
ठेवा, ठेवायचाय ठेवायचाय थांबा, मी मोटर चालू केली, जा माघारी या लवकर.
हम्म.
हा
जा जा लवकर.
काका चालले सोडवायला.
किती वाजतो
कवा आलं तरी माझा काय प्रॉब्लेम नाही, मला काम आहे तसं पण.
पिशवी कुठे ठेवली?
ठेवली ह्याच्यात.
तिकीट ठेवली.
हम्म.
बघ जाम तिकडे तिकडे पाय टाकून त्या बी टाकत.
असं असं बसा की, घसरत त्याच्यावर.
नाही निसतत नाही.
नाही, चांगली टाकून दे.
हा ग तस आपलं पॅक बसत.
थांबा, ही पाय ठेवायचं काढ.
हा.
लय बसती कडा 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 करीत. ते गोटांचा पाय तिथं मार.
आता गार लागतंय ना?
नाही नाही, त्यांचं पुढं पाय असतात, मांडा त्याच्यावर.
पुढंच असते होय.
हम्म.
पुढं कसं काय मांडायचं?
पुढं
गार नाही लागत म्हणून
ना आता ऊन लागतंय.
मामाच्या याला गार लागतंय का ते?
म्हणून तर थंड नको म्हणून तर.
मोबाईल नीट हे कर खिशातलं.
हम्म. अगं राहू दे तसंच, परत ठेवायचं म्हणलं.
खिशात ते अर्धाच किसा मोठा किसा शिवाय पाहिजे.
हम्म.
Pack pack.
काका चाललं सोडवायला. बाय
बाय.
बाय.
द्यायचं आता ह्याच्या गाडी
हा
गेली तर
तरी लागल एक तास पाऊन तासभर लागल.
राऊंड हाणतात असे. एक एक.
हिडीव काढते की त्याच्यामुळे ती हिडीव काढते ते. Bye, tata, bye
Bye bye.
bye Reshma, bye.
आता येत नाही ती चार दिवस.
हम्म.
पहिल्यांदा चालला आयला घालवा.
हम्म.
कुणाला अजून घालवायच गेला होता.
होय.
किती बोंबाललं कुणीतरी.
हम्म. काय नाही तर काका ग- त्यावेळेस का नाही जातच नव्हतं, म्हणजे त्यांच्या कामामुळे ते होत नव्हतं.
तो मोबाईल धरला आणि तो काय खरं नाही बाया.
काय
झालंय का वाटत ते गव्हाचं?
राहिले की बाई.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
घर ओळखण ना.
अंग तसं वाढायचं बाळा.
तर काय नाही, संध्याकाळ झाली आहे आणि आठ आठ वाजले असतील.
चिव, मला नाही उद्या काम.
का
ट्रॅक्टरच्या फळीने हिकडून थोडं दाबतो आणि हिकडून थोडं दाबतो.
चिचं नाक का
हा.
मग कस काय होईल?
बसल्या ते ना. आज थंडी कमी आहे का नाही?
नाकाचा शेंडा निघन.
हम्म, थोडी कमीच आहे.
थंडी कमीच आहे.
हम्म.
चालल्यात आहेत गप्पा. माझा आता स्वयंपाक झाला आणि हे बसल्यात चुलीला शेकत. अनुष्काला जे भूक लागली आहे, जेवायचे आहे, तर जेवायला बसायचं आहे आता असं. आणि हे काका मावशी जेवण करून आलेत. हां,
आम्ही आलो बोरीतनं जेवण करून आलो आम्ही.
बोरीतनं जेवण करून आल्यात. जत्रव गेली होती है ना, जत्रव गेली होती, नळी खाऊन आले तर.
हा.
<laughs> तर असू द्या. आणि आत्या पण आल्यात इथं डोकं बिको बांधून, स्वेटर ही घालून.
आली आज व्हायचं नेर झाले.
मामाच्या आई गेले ती करमाना आहे का नाही.
हं, आई बी गेली, पोरं नाही ते, त्यामुळे आपलं बसलो.
नेनो अण्णा सलीला शांत शांत.
आणि स्वयंपाक बी उरकला पाठदिशी.
बाय बाय, एखादं माणूस घरातनं गेलं की करमतच नाही.
हम्म
म्हणून म्हणलं का आता आमची चिव गेली.
पाच भाकरी केल्या.
हम्म
ते बी गेल्या जागरणाला कोणाच्या.
मी म्हणलं बाय मला करमना, म्हणलं चला जाऊन येऊ म्हणलं तिकडं.
हम्म
आज नेमकं पळालं चिव, नाही तर करमना. याव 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 लगेच पळालं.
<laughs> हम्म. काय म्हणता मग? होय हो. होय, काय म्हणता?
काय म्हणायचं चाललंय तुझं?
काय चाललंय?
काय चाललंय तुझं?
काय चाललंय म्हण?
मी नाही बोलत तुझ्या बरं.
होय, मी तरी कुठं बोलते तुमच्याबरोबर मग.
बरं बरं, नको बोलू माझ्या बरं.
<laughs> बर. अनुष्का, तू बोलते का माझ्यावर? पप्पावर बोलते का माझ्यावर? कोणाबरोबर सांग लवकर.
तुझ्या बरं.
हां, माझ्याबरोबर ना. आणि चिऊ तू जा पप्पापाशी जा.
पप्पा बरं. नाही, तुझ्यावर तुझ्या बरं.
<laughs> पण आधी नाव घेतलंय तीच खरं.
<laughs> तर काय नाही, काय नाही,
सीएनजीच्या गाड्या आजकाल लई सुडी येतात.
येऊ.
होय.
असू द्या. बाय सगळ्यांना, good
सीएनजीच्या गाड्या लई.
हा,
night, sweet dream,
कोणाचं?
सीएनजी गाडी.
bye bye. छान चाललंय असं मस्तपैकी सगळ्याच्या गप्पा.
काय झालं?